असं म्हणतात की देशाचं भवितव्य तरुणांच्या हाती असतं. अगदी हेच नेपाळमध्ये दिसून येत आहे. याच जेनझीनं देशाचं नेतृत्व 73 वर्षांच्या एका महिलेकडे सोपवण्याचा निर्णय घेतलाय. सोशल मीडियावर बंदी घातल्याचं निमित्त झालं आणि नेपाळमध्ये राजकीय उलथापालथ झाली. आता नेपाळला महिला पंतप्रधान मिळण्याची शक्यता आहे. सुशीला कार्की यांचं नाव पंतप्रधान पदाच्या यादीत अव्वल स्थानी घेतलं जात आहे. नेमकं काय सुरू आहे? सुशीला कार्की कोण आहेत? पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. नेपाळमध्ये राजकीय भ्रष्टाचार उफाळून आला, पण सोशल मीडियावर बंदी घातल्यानंतर तरुण तरुणींनी नेपाळचा चेहरा मोहरा बदलून टाकला. आंदोलनं, जाळपोळ, तोडफोड करत सरकारचा निषेध करण्यात आला. त्यामुळे पंतप्रधान KP Sharma Oli यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. सध्या ते अज्ञात स्थळी लपल्याची चर्चा आहे. एकीकडे हिंसक आंदोलनात आतापर्यंत 30 जणांचा जीव गेलाय, तर हजारहून अधिक लोक जखमी आहेत. शेकडो लोकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे असं असताना नेपाळ नेतृत्वहीन झालाय. ओली यांच्या राजीनाम्यानंतर नेपाळचा पुढचा पंतप्रधान कोण असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण आता पंतप्रधान पदाच्या शर्यतीत माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांचं नाव आघाडीवर आहे. अनेक लोकांनी त्यांना पाठिंबा दर्शवलाय. विशेष म्हणजे नेपाळचे प्रसिद्ध रॅपर असलेले बालेन शहा, ज्यांचं नावही पंतप्रधान पदाच्या यादीत होतं, त्यांनीही कार्की यांना पाठिंबा दिलाय. रॉयटर्सच्या वृत्तानुसार नेपाळचा पुढचा पंतप्रधान कोण असेल यावर निर्णय घेण्यासाठी सुमारे 4 तासांची व्हर्च्युअल बैठक झाली. या बैठकीत शेकडो लोकांनी भाग घेतला. बैठकीनंतर सुप्रीम कोर्ट बार असोसिएशननं दिलेल्या माहितीनुसार आंदोलकांनी सुशीला कार्की यांच्या नावावर एकमत व्यक्त केलं, ज्यात अनेक तरुण होते. त्यांनी सुशीला कार्की यांनी नेपाळचा कार्यभार सांभाळावा अशी इच्छा व्यक्त केली. कोण आहेत या सुशीला कार्की आणि त्यांची कारकीर्द काय आहे, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. नेपाळच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश असलेल्या सुशीला कार्की यांचा जन्म 7 जून 1952 रोजी झालाय. सध्या त्यांचं वय 73 वर्ष इतकं आहे. विराटनगर इथं जन्मलेल्या सुशीला यांचं प्राथमिक शिक्षण ते वकिलीचा अभ्यास नेपाळसह भारतातही झालाय. त्यांनी राज्यशास्त्र आणि कायद्याचा अभ्यास केलाय आणि त्यानंतर वकिली आणि कायदेशीर सुधारणांच्या क्षेत्रात आपलं करिअर केलंय. सुशीला कार्की यांनी 1972 साली विराटनगर इथल्या महेंद्र मोरंग कॅम्पसमधून BA ची पदवी घेतली. 1975 साली वाराणसी इथल्या बनारस हिंदू विद्यापीठातून राज्यशास्त्रात पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर 1978 मध्ये सुशीला यांनी नेपाळ इथल्या त्रिभुवन विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. पुढे 1979 सालापासून त्यांनी विराटनगरमध्ये वकिलीची सुरुवात केली. सोबतच 1985 साली त्यांनी धरण इथल्या महेंद्र मल्टिपल कॅम्पसमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून काम केलं. 2007 मध्ये त्या वरिष्ठ वकील झाल्या. पुढे 18 नोव्हेंबर 2010 रोजी त्यांची कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नेमणूक झाली. जुलै 2016 ते जून 2017 या काळात त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची जबाबदारीही सांभाळली.
या काळात त्यांना तत्कालीन सरकारच्या विरोधाचा सामना करावा लागला. याचं कारण त्यांचा कडक शिस्तीचा स्वभाव. हा विरोध इतका टोकाला गेला की सरकारनं तिथल्या संसदेत सुशीला यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव मांडला. त्यांच्यावर आरोप लावण्यात आला की त्यांनी सरकारी कामात हस्तक्षेप केला आणि पक्षपात केला. हे प्रकरण तिथल्या जनतेनंच न्यायालयात पोहोचवलं. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयानं सुशीला कार्की यांच्या विरोधातल्या कारवाईला रोखण्याचे आदेश दिले. त्यामुळं सरकारला माघार घ्यावी लागली आणि कार्कींच्या विरोधातला महाभियोग प्रस्ताव मागे घ्यावा लागला. पण या घटनेचा परिणाम असा झाला की सुशीला कार्की या दबावाला बळी पडत नाहीत, झुकत नाहीत. यामुळेच जनतेनं त्यांना डोक्यावर घेतलं. अशा या सुशीला कार्की आता नेपाळच्या पंतप्रधान होणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. जेनझीचा पाठिंबा असला तरी सुशीला कार्की यांची निवड सोपी नसल्याचं सांगितलं जात आहे, कारण त्यांच्या व्यतिरिक्त इतर काही नावंही पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत. यामध्ये कुलमान घिसिंग, सागर ढकाल आणि हरका सपांग यांचा समावेश आहे. पण सुशीला कार्की यांचं पारडं जड आहे. त्यामुळे सुशीला कार्की याच नेपाळच्या पंतप्रधान होतील असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे सुशीला कार्की यांच्या मनात भारताबद्दल आत्मीयता असल्याचं दिसून आलंय. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना भारताबद्दल प्रेम व्यक्त केलंय. विराटनगरमधलं त्यांचं घर भारत नेपाळच्या सीमेवर आहे. त्यांनी BHU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतलंय. या काळात वाराणसीतल्या दिवसांची त्यांच्या मनात खास आठवण असल्याचं त्या सांगतात. गंगा नदीच्या किनारी बसायला आवडायचं असंही सुशीला कार्की यांनी म्हटलंय. आता त्या नेपाळच्या पंतप्रधान झाल्या तर भारतासाठी ही जमेची बाजू असेल. त्याचवेळी तरुणाईला दिशा देणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाईल का हे पाहणं महत्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.